उद्या जर मला धोका झाला, तीन मधला एक कोणतरी उमेदवार पडला आणि मला लक्षात आलं की एका उमेदवारानं तिथं जास्त मतं घेतली तर पॅनेलला घेतली नाही, त्याचा त्या दिवशी निवडून आलेल्या दिवशी राजीनामा असणार. मी चारचा प्रभाग असल्यामुळं एक जरी अडचणीत असेल तर बाकीच्या तीनला तो वरून घेऊ शकत नाही. हे या पॅनेलचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य पण आहे आणि दुर्गुण किंवा सुगुण म्हणा, दुर्गुण आहे की एक जरी लंगडा घोडा असला तरी बाकीच्या तीनला त्रास त्या ठिकाणी होतो. आहे आपलं सुद्धा चांगलं आहे की चारी म्हणजे आपल्या प्रभागामध्ये पाच नंबर आणि पाच नंबरचा जरा वाद अजून चालू आहे. शिवसेनेला तिथं पाच नंबरमध्ये एक जागा पाहिजे, त्यामुळे आमचं तिथलं पॅनेल आम्ही थांबवलेलं आहे. परंतु इथं शिवसेनेची तशी मागणी नाही आहे. राहुल माळी मला वाटतं, राहुल माळी हा शिवसेनेचा एक चांगला कार्यकर्ता आहे, परंतु ओबीसी झाला असतं तर कदाचित तुमच्यातला कोणाच तरी कट झाला असतं, ते ओबीसी झालं असतं तर. ते ओबीसी नसल्यामुळे त्यानं मागणी इथं केली नाही, मागणी केली आहे बिचाऱ्यानं, खरं ओबीसी नसल्यामुळं त्यानं थोडं दोन पावलं मागे जाण्याची भूमिका घेतली. आणि माझी प्रामाणिक इच्छा आहे, तर राष्ट्रवादी बरोबर देखील मी आघाडी करायचा प्रयत्न केला, त्यांना दोन जागा मी दिल्या होत्या, परंतु त्यांना जास्त जागा पाहिजे होत्या. परंतु मी जे समजावून सांगितलं, चारचा प्रभाग असल्यामुळं एक जरी अडचणीत असेल तर बाकीच्या तीनला तो वरून घेऊ शकत नाही. हे या पॅनेलचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य पण आहे आणि दुर्गुण किंवा सुगुण म्हणा, दुर्गुण आहे की एक जरी लंगडा घोडा असला तरी बाकीच्या तीनला त्रास त्या ठिकाणी होतो. म्हणून राष्ट्रवादी बरोबर माझा प्रयत्न होता आघाडी करायचा, ते शक्य झालं नाही. आम आदमी पार्टीला जवळजवळ अकरा जागा त्यांना पाहिजे होत्या, तिथेही त्यांना मी सांगितलं होतं की काही जागा देतो, परंतु त्यांचंही जमलं नाही. आता राहिले शिवसेनेबरोबर देखील आमची चर्चा गेले पंधरा दिवस त्या ठिकाणी चालू आहे. आणि मग काल अठ्ठेचाळीस जागा आम्ही ज्या जाहीर केल्या त्या जागांमध्ये शिवसेनेची जिथं मागणी नाही त्या जागा मी जाहीर काल केल्या. आता उद्यापर्यंत माझी इच्छा आहे शिवसेनेचा विषय सकाळी संपवायचा आणि राहिलेल्या जागा उद्या संध्याकाळी डिक्लेअर करायचे, कारण की उद्या मला पाचला पुण्यात जायचं आहे. परवा दिवशी दिवसभर पुणा आणि पिंपरी चिंचवडचं मिटवून परत तीस तारखेला सकाळी इथं मला तुमच्याकडे परत शेवटचा दिवस असणार आहे. काही शेवटचे निर्णय शेवटच्या दिवशी घ्यावे लागणार आहेत, ते मला त्या ठिकाणी घ्यायचे आहेत, अशी माझी पळापळ असणार आहे. परंतु माझा प्रयत्न असणार आहे की उद्याच मॅक्झिमम उद्या संध्याकाळपर्यंत हे सगळे निर्णय व्हावेत, कारण की मगाशी कोणीतरी सांगितलं की दहा बारा दिवस मिळणार आहे, सगळा उमेदवार सगळ्या उमऱ्याला पोचू शकत नाही. हे जॉईंट इलेक्शन असणार आहे. चारही उमेदवारांनी चारही मतं सांगितली पाहिजे. आणि माझी इच्छुकांना विनंती आहे की कोण एक मत तुम्हाला देतो म्हणले तर घेऊ नका. एका मतानं तुम्ही निवडून येत नाही, तुम्ही पॅनेललाच मत मागितलं पाहिजे. हे माझं शंभर टक्के तुम्हाला सांगणं त्या ठिकाणी असणार, शंभर टक्के. आणि मी जाहीरपणे तुमच्या इच्छुकांना सांगतो, उद्या जर मला धोका झाला, तीन मधला एक कोणतरी उमेदवार पडला आणि मला लक्षात आलं की एका उमेदवारानं तिथं जास्त मतं घेतलीत तर पॅनेलला घेतली नाही, त्याचा त्या दिवशी निवडून आलेल्या दिवशी राजीनामा असणार. मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, मतं मागताना तुम्ही चारही मतं मागितली पाहिजे. तुम्ही मला एकट्यापुरतं टाक असली भानगड चालणार नाही, कळतं हे काय लपून राहत नाही. निवडणुकीत ह्या गोष्टी लपून राहत नाही, माणसं बोलतातच. संध्याकाळी असं बोलतोय आणि माझा फोन तर रात्री दहा नंतर निवडणूक असते ती चालू असते, दहा नंतरच बातम्या येतात माझ्याकडे. खऱ्या बातम्या दहा ते बारा रात्री ही टाइम माझी ठरलेली आहे. निवडणूक काळात कोण कुठं बसते, कोण कोणाला भेटले, हे रात्री इन्फॉर्मेशन सोर्स माझा मोबाईल आहे, त्यामुळे कळतेच हे लीक होते बातमी, हे काही थांबत नाही बातम्या लीक. तर माझी ती एक सूचना इच्छुक उमेदवारांना असणार आहे. तुमच्यापैकी जे कोणाचं चार नावं होतील त्यातलं निश्चितपणे आपण नावं उद्याच्या उद्या संध्याकाळी आपण त्याच्यावर निर्णय घेणार आहे, ती नावं आपण करूया. प्रश्न अडचणी अनेक सांगितल्या मगाशी दोघांनी, मानसिंगरावांनी आणि कोणी तर सांगितलं की एक ठिकाणी कुठेतरी उमेदवार निवडून आल्यावर बसले पाहिजे. मला वाटतं डी वाय पाटील बँकेत त्यांचं ऑफिस आपण करून द्यायची व्यवस्था करूया. कंपल्सरी सकाळी नऊ ते अकरा वाजेपर्यंत ह्या निवडून आलेल्यांनी दोन तास तिथं सकाळी बसायचं, मग दिवसभर तुमचं तुमच्या कामाला लागा. मान्य आहे का?